मित्रांनो, आज मी जे काही तुम्हाला बोलणार आहे ते कदाचित तुम्हाला पटणार नाही, पण एकदा का मन लावून ऐकलं तर तुमची आयुष्याकडे पाहण्याची नजर बदलून जाईल. आज जगात खूप लोक असे आहेत जे यशस्वी आहेत, पैसा आहे, नाव आहे, ओळख आहे, पण तरीसुद्धा ते आनंदी नाहीत. आणि हे जे मी बोलतोय ते काल्पनिक नाही आहे, वास्तविक सत्य आहे. आपल्याला लहानपणापासून शिकवलं जाते, तू यशस्वी झाला की आनंदी होशील. जर हे खरं असतं तर इतके यशस्वी लोकही आतून का कोसळतात? काही लोक इतके मोठे होते, ज्यांच्याकडे सगळं होतं, तरीही त्यांनी आत्महत्या का केल्या? हे ऐकताना मन थोडं अस्वस्थ होतं, पण हे वास्तविक सत्य आहे. याचा अर्थ एकच होतो, ते यशस्वी होते पण जीवनामध्ये आनंदी नव्हते. मग प्रश्न असा पडतो, यश असूनही आनंद का नव्हता? कारण आपण आयुष्याकडे चुकीच्या क्रमाने पाहतो. आपण आधी म्हणतो यश मिळालं की आनंद मिळेल, पण सत्य काही उलट आहे. आनंद असेल तरच यश टिकतं. आता इथे एक खूप महत्त्वाची गोष्ट समजून घ्या. बाहेर जे बदलतं त्याला आपण म्हणतो परिस्थिती. पैसा, लोक, नोकरी, समाज, यश, अपयश हे सगळं बाह्य आहे. पण आत जे बदलतं त्याला म्हणतात स्थिती. जसं की मनाची अवस्था, समाधान, शांतता, आनंद, भीती, आत्मविश्वास. आता लक्षात ठेवा, आनंद हा बाह्य गोष्टीवर अवलंबून नसतो, तो आंतरिक गोष्टीवर अवलंबून असतो. मी तुम्हाला एक थेट प्रश्न विचारतो, आज जर तुम्हाला पैसा मिळाला तर तुम्ही आनंदी व्हाल, पण किती दिवस? नवीन फोन घेतला, किती दिवस आनंद? नवीन गाडी घेतली, किती दिवस आनंद? आणि मग तो आनंद जातो कुठे? कारण आनंद त्या वस्तूमध्ये नव्हता, तुमच्या स्थितीमध्ये होता. जेव्हा तुमची स्थिती बदलते तेव्हा आनंद निघून जातो. मित्रांनो, थोडा वेळ स्वतःला विचारा, तुम्ही आनंदी आहात का की फक्त धावत आहात? कशासाठी धावता? लोकांसाठी, समाजासाठी की स्वतःसाठी? आपण यशाच्या पाठीमागे इतके धावतो की वाटत आपला आनंद, आपली शांतता हे सर्व हरवून बसतो. आणि एक दिवस यश मिळतं, पण आपलं मन मात्र रिकामच असतं. आणि म्हणूनच मित्रांनो, इथून पुढे आपण फक्त यशाबद्दल बोलणार नाहीत, तर आपण शिकणार आहोत आनंद भंग न होता यशस्वी जीवन कसं जगायचं. परिस्थिती कशीही असो, आपण आधी आपली स्थिती बदलणार. कारण एकदा स्थिती बदलली की परिस्थिती बदलायला जास्त वेळ लागत नाही. आनंदी जीवन म्हणजे काहीही न करता बसणं नाही, आणि यशस्वी जीवन म्हणजे मन मारून जगणं नाही. आपल्याला शिकायचे शांत मनाने प्रयत्न कसे करायचे, अपयश आलं तरी आनंद कसा टिकवायचा, तुलना न करता आपली प्रगती कशी करायची, समाधान राखून आपण यशाकडे कसं जायचं. कारण मित्रांनो, जीवन फक्त यश मिळवण्यासाठी नाही, ते आनंदी जगण्यासाठी आहे. आज जर तुम्ही मनाने थकले असाल तर समजा तुम्ही चुकीच्या ठिकाणी नाही, फक्त तुम्ही चुकीच्या पद्धतीने जगताय. यश महत्त्वाचं आहे, पण आनंदाशिवाय यश हे पोकळ असतं. म्हणूनच आपण आधी स्थिती बदलू, मन शांत करू, आपला आनंद जपून ठेवू आणि मग यशासाठी प्रयत्न करू. मित्रांनो, मी तुम्हाला एक साधं पण खूप खोल उदाहरण सांगतो. एका गावामध्ये एक शेतकरी होता. तो रोज सकाळी आपल्या शेताकडे जायचा. पिकावर ऊन, पाऊस, वादळ यायचे, हे सगळं त्याच्या हातात नव्हतं. पण एक गोष्ट त्याच्या हातात होती. तो रोज सकाळी 10 मिनिट शेताच्या कडेला बसायचा, डोळे बंद करून मन शांत करायचा आणि स्वतःला म्हणायचा, आज जे आहे ते मी स्वीकारतो, आणि जे करता येईल ते प्रामाणिकपणे करतो. पीक कधी चांगलं यायचं कधी नाही, पण त्या माणसाचं मन कधीच कोसळलं नाही. का? कारण त्याने परिस्थिती बदलण्याआधी स्थिती सांभाळायला शिकली होती. मित्रांनो, आपलंही आयुष्य असंच आहे. आपल्या हातात सगळं नसतं, पण आपलं मन आपल्या हातात असतं. जर तुम्ही रोज फक्त 5 ते 10 मिनिट स्वतःसाठी दिलीत, जर तुम्ही रोज असा एखादा व्हिडिओ शांतपणे पाहिलात, कधी सगळं लगेच कळेल पण कधी काहीच कळणार नाही, पण तरीही तो समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुमचं मन हळूहळू बदलायला लागेल. मित्रांनो, मराठी भाषेत असे व्हिडिओ खूप कमी प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत, जे फक्त यशाबद्दल नाही तर आनंदी राहून यशस्वी कसं व्हायचं हे शिकवतात. म्हणूनच मी तुम्हाला फक्त एकच गोष्ट सांगतो, रोज कोणासाठी नाही, रोज लोकांसाठी नाही, रोज समाजासाठी नाही, फक्त स्वतःसाठी रोज फक्त 5च मिनिट वेळ द्या. हा वेळ फोनसाठी नाही, हा वेळ सोशल मीडियासाठी नाही, हा वेळ फक्त तुमच्या मनासाठी आहे. कधी कधी एक वाक्य पूर्ण दिवस बदलतो, कधी कधी एक विचार पूर्ण आयुष्य बदलतो आणि कधी कधी फक्त 5 मिनिटाचा व्हिडिओ तुमचं मन उभं करतो. म्हणून मित्रांनो, तुम्हाला खरंच आनंदी आणि यशस्वी जीवन जगायचं असेल तर आजच एक निर्णय घ्या. खाली कमेंट करा, मी रोज स्वतःसाठी वेळ देणार. आणि जर तुम्हाला वाटत असेल की असे विचार रोज ऐकायला हवेत तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण इथे फक्त यश शिकवलं जात नाही, तर इथे आनंद जपून यशाकडे जाणारा मार्ग दाखवला जातो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुमच्या मनाला लागला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढच्या एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.